हाय हॅलो नमस्कार, मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. चला तर मग चालली होती ड्रॉइंग, तर बघू शकता तुम्ही, पसारा इग्नोर करा. चला तर आता मी एवढं ब्लाऊज शिवून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. चला तर आता ब्लाऊज शिवायला सुरुवात करते. तर पुढचा भाग शिवून तयार झालेला आहे आपला, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला आता या गळ्याची डिझाईन बनवायची आहे. तर ही डिझाईन मी कापून घेतलेली आहे. तर आता अशी ही डिझाईन आहे ती मी बनवायची आहे आपल्याला, तर मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी कस्टमरच्या मतानुसारच जो गळा आहे तो आखलेला होता, कारण त्यांना जास्त मोठा पण पाहिजे नव्हता आणि छोटा पण नाही. तर अशा प्रकारे मी त्यांना जसं आवडेल तसाच जो पॅचवर्क आहे तो करून दिलेला आहे. आणि कटोरी ब्लाऊज होतं, तर छान असं आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. तर मी इथं दोन दिवसाचा व्हिडिओ ॲड केलेला आहे, एक रविवारचा आणि एक सोमवारी पूजेचा. तर हे ब्लाऊज शिवल्यानंतर तुम्हाला मी दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर आता मी पूजेसाठी तयार झाले होते आणि मला जायचं होतं ज्या आपले महादेव मंदिर आहे, म्हणजेच सोम श्रावण सोमवार चौथा सोमवार होता, तर तिथं मला पूजेसाठी जायचं होतं. आणि मागच्या सोमवारी रक्षाबंधन असल्यामुळे मी जाऊ शकले नव्हते. आणि मागच्या वेळेस होती मुंगा मुंगाची मूठ होती आणि ह्या वेळेस होती जवसाची. तर जवस आणि मुंग या दोन्हीही मी जे मूठ आहे ते सोबतच ज्या आहे त्या आपल्या महादेवाला वाहिल्या होत्या. तर इथं बघू शकता भरपूर अशा स्त्रिया पूजा करून गेलेल्या होत्या, पाऊसही चालू होता. तर छान असे आमचे जे मंदिर आहे तिथले ही पिंड तुम्हाला दिसत असेल. आणि काही जण पूजा करून गेलेल्या होत्या आणि काही अजून येतही होते. तर आता इथं आमची पूजा चालू होती आणि इथं पूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही आरती केली.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठे लके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्नखचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुमकेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, तास रामाचा वाटपाये सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय. घाली लोटांगण वंदिन चरण, डोळ्यांनी पाहिलं रूप तुझे, प्रेमी अलिंगन अनंत पूजन भावे ओवाळील.
तर आता इथं मधी गणपती बाप्पाचे आपण जे महा महादेव मंदिर आहे तिथं आरती केल्यानंतर इथं गणपती बाप्पाची आरती झाली होती. आणि आपण घरी आल्यानंतर इथं जे आपले पोळा आलेला आहे आणि पोळ्यासाठी आपण बैल घेतलेले आहे. तर हे दादा जे आहे ते आमच्या गावाशेजारचेच आहे आणि ते प्रत्येक वेळेस नवरात्र असेल किंवा संक्रांत असेल, अजून जे काही सण असतील तर त्यांनी जे त्यांचा जो व्यवसाय आहे तो हाच आहे, जे मातीच्या वस्तू आहे ते बनवण्याचा. आणि इथं आम्ही त्यांच्याकडनं पाच बैल आणि एक गाय वासरू घेतलेलं होतं. तर जे सर्व आहे आपले बोळके किंवा आपण जे घट बसवतो ते सर्व काही या दादांकडेच
लय भारी पॅकिंग करेल हो.
हा हा.
भेटतं आणि खूप छान असं होतं. तर त्यांना मी जेव्हा सांगितलं मी तुमचा व्हिडिओ काढते तर
व्हिडिओ पावडर बघ युट्यूब टाकेल.
हा का?
मग
त्यांना खूप छान वाटत होतं.
अरे वा.
तुम्ही बनविता ना स्वतः?
हो, स्वतः आम्ही बनवितो.
हां.
कुंभार बाबा, सावरगाव.
हां, सावरगावचे बरं का काका. जर कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा.
सावरगावचे. हा, घरपोच येते.
हां.
चालेल चालेल.
तर आता मी तुमच्याशी उसळीची रेसिपी कशी करायची आहे ती शेअर करणार आहे. तर चला बघूयात जी रेसिपी आहे ती कशी करते मी. इथं मी ना उसळ घेतलेली आहे. इथं बाजरीचं पीठ थोडं भाजून घेतलेलं आहे, डाळ घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथं खोबरं, लसूण आणि थोडासा जो कांदा आहे तो भाजून घेतलेला आहे. आणि इथं सर्व प्रकारचे मसाले घेतलेले आहेत. तर चला आता मी आहे ना याचं वाटण करून घेते आणि मग तुम्हाला मी रेसिपी दाखवते.
तर इथं मी कढाई तापत ठेवलेली होती आणि त्यामध्ये तेल टाकलं होतं. तेल टाकल्यानंतर आपलं जे खोबरं आणि कांदा आहे त्याचं वाटण करून घेतलं आणि ते जे तेल आहे त्यामध्ये परतवून घेतलं. त्यामध्ये लसूणही आपण टाकलेला होता आणि कोथिंबीरही दळून घेतलेली होती. आणि आता इथं त्याला चांगलं तेल सुटल्यानंतर आपल्याला पुन्हा त्यामध्ये जे मसाले आपण काढून ठेवलेले होते ते ॲड करायचे आहे. तुम्ही बघू शकता साईड साईडनी तेल आलेलं आहे आणि जे आपण लसूण वगैरे दळलेलं आहे, आलं, तर त्याची मस्त छान अशी जी ग्रेव्ही आहे ती होते. आणि आता इथं जे आपण मसाले ठेवलेले होते एका डिशमध्ये काढून ते यामध्ये ॲड केलेले आहे आणि छान असे आपल्याला जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. आता यालाही आपल्याला थोडंसं छान असं परतून घ्यायचं आहे जोपर्यंत त्याचा छान असा वास येत नाही. तर हे जे मसाले आहेत तर आपला काही घरगुती मसाला होता, तर काही जो आपला सुहाना आहे किंवा कांदा लसूण मसाला आहे तोही थोडासा यामध्ये ॲड केलेला आहे. त्याने भाजी खूपच छान लागते. आणि आता इथं बघू शकता तुम्ही छान असं आपलं जे मसाला आहे त्याला तेल सुटलेलं आहे आणि स्वादही खूप, सेंटही खूप छान येत होता त्याचा. तर चला आता मी आहे ना यामध्ये आपल्याला आहे ना उसळ ॲड करायची आहे, कारण आपला मसाला आता छान असा परतून झालेला आहे आणि तो चिकटू नये याची आपल्याला खाली जी कढई आहे त्यामध्ये चिपकला जाऊ नये याची काळजी घ्यायची आहे. तर आता छान असा आपला मसाला परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला उसळ ॲड करायची आहे. तर इथं बघू शकता ही छान अशी उसळ धुवून घेतलेली आहे आणि ती जो मसाला आहे त्यामध्ये ॲड करत आहे. आणि उसळ आपल्याला जो मसाला आहे त्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. जेवढी छान आपली उसळ त्यामध्ये परतली जाईल तर तेवढंच आपली जी भाजी आहे त्या भाजीची टेस्ट खूप छान लागेल. तर आता इथं आपला जी उसळ आहे ती मसाल्यामध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात चवीनुसार मीठही टाकायचं आहे. आणि उसळ परतून घेईपर्यंत आपल्याला जे आपण डाळ वगैरे ठेवलेली होती त्याचंही वाटण करून घ्यायचं आहे आणि त्याची पेस्ट करून ही जी उसळ आहे त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. तर छान असा मसाला आता तुम्ही बघू शकता उसळीमध्ये टाकल्यानंतर परतलेला आहे आणि साईड साईडनी छान असं तुम्हाला तेल सुटलेलं दिसेल. तर आता मी यातमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण मीठ टाकल्यानंतर त्याची जी टेस्ट आहे ती अजूनच छान लागते. आता उसळीमध्ये मीठ ॲड केल्यानंतर आपण जे हरभऱ्याची जी डाळ भाजून घेतलेली होती चना डाळ, तर तीही ॲड करायची आहे. तुम्ही जर येसूर करून घेतलेला असाल, येसूर म्हणजे आपल्याकडं बाजरी आणि जी हरभऱ्याची डाळ आहे ती भाजून आमच्याकडं जी गिरणी आहे त्यावरून दळून आणतात आणि त्याला येसूर म्हणतात. तर आता आपल्याकडं काही जास्त वेळ काळी भाजी होत नाही, त्यामुळं आता मी इथं जी आपली डाळ होती तीच भाजून घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं बाजरीचं पीठ टाकलेलं आहे. ही खूप जुनी पद्धत आहे आमच्याकडं आणि आमच्याकडं जेव्हा कांद्याची पात केली जाते ना त्याला पण बाजरीचं पीठ जे आहे ते मस्त छान असं जे पाणी आहे त्यामध्ये मिक्स करून टाकलं जातं, तर ती भाजी खूप छान लागते. तर आता इथं बघू शकता छान, आता तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला घट्ट पाहिजे की पातळ. तर आता आम्हाला इथं बाजरीच्या भाकरीसोबत खायची होती, तर आम्हाला थोडी जास्तच करायची होती, कारण माणसाचं प्रमाणही जास्तच आहे. त्यामुळं जसे तुमच्या घरात मेंबर असतील त्या प्रमाणात तुम्ही भाजी करू शकता. तर आता मला इथं पाच ते सहा मेंबर आहे आमचे, तर त्या पद्धतीने भाजी करावी लागत आहे. तर आता इथं छान अशी आपली रस्सा भाजी तयार झालेली आहे. आता तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही त्यामध्ये तुम्हाला किती प्रमाण पाहिजे त्यानुसार त्यात पाणी ॲड करू शकता. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलंच तर जे आपण भाजी करतो त्यामध्ये पाणी टाकताना ते पाणी गरम, जास्त गार पाणी टाकायचं नाही, नाहीतर आपली जी भाजी आहे ती बेचव लागते. थोडंसं पाण्याचा जो काटा आहे तो मोडून घ्यायचा, म्हणजे नॉर्मल असं पाणी गरम करून घ्यायचं आणि मगच ते या भाजीमध्ये टाकायचं, जेणेकरून आपली जी भाजी आहे ती चविष्ट होते.
तर आता उसळ झालेली आहे आणि शेजारी ना भजनाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे तुम्हाला आवाज.
तर आता इथं छान अशी आपली भाजी झालेली आहे. आता भाजीला उकळी येईपर्यंत आपल्याला बाजरीच्या भाकरी आणि पोळ्या दोन्हीही करायच्या आहे.
तर फायनली उसळ झालेली आहे. आता आपण पीठ मला सुरुवात करू. तर चला धुवून घेते.
तर चला आता मी पोळ्या वगैरे करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
चला तर मग.
तर इथं बघू शकता मी साईडला पोळ्याही करत होते आणि इकडं आता आपली भाजीही छान अशी झालेली आहे. तर आज उपवास होता, उपवासासाठी स्पेशल असा बेत केलेला होता आणि खूप दिवस झाले होते. तर इथं बघू शकता तुम्ही पोळ्या वगैरे आपल्या झालेल्या आहे आणि आता ताट रेडी आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि मग तुमच्याशी बोलतो.
तर इथं त्यांचं काहीतरी आर्ट आणि क्राफ्टचं काहीतरी बनवायचं चालू होतं.
काय बनवते आरू तू? काय बनवते?
तर जेवण झाल्यानंतर झोपायला वेळ होता, तर त्यांनी अशा प्रकारे एवढा पसारा इथं करून ठेवलेला होता.
आ, सर्वांना सांग बरं काय बनवते? हं?
आता त्यांचं हे सर्व काम होईपर्यंत मला भांडे वगैरे आवरून घ्यायचे आहे. आता तर चला आपली आरू काय म्हणते तर बघूया.
बनवल्यावर दाखवशील ना? इथं माऊचं काय चालू आहे आपले?
तर इथं राधिकाला स्कूलमध्ये ना ऑल हँगिंगचं काहीतरी बनवून सांगितलेलं होतं आणि ती बनवत होती. तर गोकुळ अष्टमी होती, त्यामुळं इथं शेजारीच भजन चालू होतं. तर मी तुम्हाला थोडंसं जे भजन आहे ते ऐकवते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.